नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज चालली आहे वडगाव बुद्रुक, पुणे इथे, जिथे आपण बेवारस, बेघर अशा अनाथ लोकांना कित्येक वर्ष झाले सांभाळतो. याच्या आधी मी हे व्लॉग बराच वेळा केला होता, व्हिडिओ शेअर केला होता. ही संस्था आहे आपली वडगाव बुद्रुक, सिंहगड रोड, पुणे, जाधवनगर इथे. आणि इथे तुम्ही जर पाहिलं तर ऐंशी ते नव्वद मनोरुग्ण राहतात आणि ते सुद्धा पूर्णपणे बेवारस. आज ह्यांची ही अवस्था का झाली असेल तुम्ही विचार करा. का त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा, किती आनंदी उत्साही आहे. हे सगळे मनोरुग्ण आहे, पण त्यातले काही स्टेबल आहेत, काही ॲग्रेसिव्ह आहेत. असे प्रत्येकाचे वेगवेगळे आजार आणि वेगवेगळे सिमटम्स असे असतात. आणि इथे किचन आपलं छोटंसं असल्यामुळे थोडंसं आम्हाला पोळ्या बाहेर भाजाव्या लागतात आणि अशा प्रकारे इथलं काम चालतं. हा आमचा ॲक्टिव्हिटी हॉल आहे, तुम्ही जो बघत आहात तो. इथे साधारणतः ऐंशी लोकं आहेत, तर त्यांच्या ॲक्टिव्हिटी घेणं, टी व्ही पाहणं. हे आहे आपलं ऑफिस की जे मनोरुग्णांसाठी तिथे दिवसभराची कामं रेखलेली असतात की आजचं शेड्यूल काय असेल. तर अशा प्रकारे हा काउन्सलिंग आणि ऑफिस आम्ही दोन्ही ह्याचा यूज करतो. कॅमेरे आहेत प्रत्येक ठिकाणी, कारण मनोरुग्ण म्हटलं की तुम्हालाही माहिती की ते रूममध्ये काय करू शकतात याचा आपण विचारच करू शकत नाही.
आमचे धोत्रे काका आणि ते आपल्या इथे बेवारस बेघर या ठिकाणी राहतात की आज फॅमिली असूनही त्यांना एक्सेप्ट केलं नाही आहे किंवा मनोरुग्ण आहे म्हणून आज त्यांना सांभाळत नाही आहे, पण आपल्या शांतीबन mental health care सेंटरमध्ये ते राहत आहेत.
तर हे आहेत आमचे धोत्रे काका. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे काय आहे माहिती आहे का, की आज ते मनोरुग्ण झालेत म्हणून त्यांना नातेवाईकांनी सोडून दिलंय, अन्यथा Sassoon hospital, Yerwada mental hospital अक्षरशः गेटवर सोडून निघून जातात नातेवाईक.
आणि छान एक प्रत्येक व्यक्तीमध्ये म्हणतो ना आपण एक कला असते छान, तशी ह्यांना पण गाणे ऐकायला आणि म्हणायला आवडतात.
का? तर तो मनोरुग्ण झालाय. पण हे उत्तर आहे का त्याचं? बिलकुल नाही. तो मनोरुग्ण झालाय म्हणून त्याला सांभाळा, त्याची
धोत्रे काका कोणतं गाणं म्हणणार?
खेतों में फूलों में.
जबाबदारी घ्या, त्याला जोपासा.
चलो स्टार्ट.
मनोरुग्ण झालाय म्हणून तुम्ही रोडमध्ये सोडताय हे किती चुकीचं आहे.
खेतों में फूलों में, राशन की दानों में, फिल्मों के अड्डों में, बार दस्तों में, दस बारह बार करिए, न बारह बार करिए, न टस है ना मस है, जिद है तो जिद है जी, इस नाजनी इस नाजनी बस करिए, ऐसी कोई जिद करिए, तुम पे करिए या मरिए, ऐसी कोई जिद करिए, तुम पे करिए या मरिए, चक दे ओ चक दे इंडिया, चक दे ओ चक दे इंडिया.
आपण लाखो लोक बघतो रोडला भीक मागतायत, कुठे काय पडलेत, कोणत्या अवस्थेत पडलेत. आणि खरोखर ही अवस्था बघून मनाला थरकाप आणि वाईट दोन्ही गोष्टी वाटतात. आणि खरोखर.
मस्त. कधी ऐकलं होतं हे गाणं?
हा.
केव्हा ऐकलं होतं?
हम्म. चार वर्ष झाले असतील.
चार वर्षापूर्वी. आपल्या इथे आज आपल्या इथे नाही लावत?
हम्म. नाही, इथं नाही.
बर, सांगायचं ना खाली. तुम्ही टी व्ही बघता ना रोज, मग तेव्हा गाणी लावायला सांगायची.
हा हा. हम्म.
छान म्हटलं, खूप छान.
छान.
हाय बोल.
ह्या सगळ्या तरुण मुली पाहिलं तर खरोखर सगळ्यात ह्याचं वाईट वाटतं की लेडीज आहे, तरुण आहे, हिला सिक्युरिटी काय? पण असा विचार नातेवाईकांच्या मनात का नसेल आला बरं की एवढ्या तरुण मुली आपण मनोरुग्ण म्हणून रोडला सोडलंय. आणि लाखो संस्था अशा आहेत की जिथे बेवारस बेघर सांभाळले जातात. तसंच आपली पण शांतीबन संस्था गेले पंधरा वर्ष काम करते. ही आहे आमची बेबी, <clears throat> जिने आत्ता गाणं गायलं ती. तर तिला बोलता येत नाही तरीसुद्धा तिचे सूर आणि तिचं बोलणं इतरांना कळेल असं आहे. आणि त्यानंतर आपल्या इथे जेवणाची पंगत होती, ती म्हणजे स्मिताताई सुर्वे. त्यांना यायला थोडा उशीर झाला कारण त्यांनी त्यांचा शंकर महाराज मठात प्रकट दिन सोहळा होता आणि आज प्रकट दिन सोहळा असल्यामुळे त्यांनी आपल्या शांतीबनमधील मनोरुग्ण बेवारस बेघरांसाठी जेवणाची पंगत ठेवली होती आणि सगळ्यांना आनंदाने जेवण वाटलं. मी सुद्धा मदत केली बरं का त्यांना. त्यांनी जेवणामध्ये स्वीट, एक भाजी, राईस, पोळी आणि नेमकं ताईंचं असं म्हणणं आलं की येताना माझ्याकडनं डाळ सांडली. ठीक आहे, असं हरकत नाही आहे, पण आपल्या इथे एक्स्ट्रा जेवण बनवलेलं असतं संध्याकाळसाठी, त्यामुळे त्यातलं काही जेवण आपण वापरायला घेतलं. पोळ्यासुद्धा कमी पडल्या कारण थोडंसं मनोरुग्ण असलं की मेडिसिन चालू असतात आणि भूक जास्त प्रमाणात लागते, त्यामुळे आपण सांगू शकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर.